अह, कसा दिसतोय माझा मनोज जरांगे पाटील? अ, कसा दिसतोय आमचा जोडा? कसा दिसतोय माझा परश्या? बरं का, पण तुम्ही म्हणाल पोरी तू एवढी तरणी दिसतीस, तुम्ही म्हणाल तू एवढी तरणी दिसतीस, मग मॉडेल का जुनं पकडलंस? पण बरं का, आमच्या यांचा एक स्वभाव फार गोड आहे. पहा, पाहिजे तुम्हाला. खाली बसा, बसा खाली. हं, उठा. थोडासा बसायचा प्रॉब्लेम आहे, पण काय ना गोष्टीत बसा खाली. तांबे देऊ का? उठा उठा. पाहिलं, हा यांचा स्वभाव मला खूप आवडला बरं का. बरं का महिला मंडळ, नवरा असा पाहिजे, नवरा असाच पाहिजे. बस म्हणलं की बसलं पाहिजे, उठ म्हणलं की उठलं पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटलं पाहिजे. हा यांचा स्वभाव मला खूप आवडला. पण काय सांगायचं मावशीच तुम्हाला, अहो काय सांगू, लग्न झालं नांदायला गेले बरं का, लग्न झालं नांदायला गेले, पण अवलाद लय कडू निघाली. कशा नखरे करतोय बघितलं? अहो लग्न झाल्यापासून बघते, पण तुम्ही म्हणता आल्या आल्याच लागले नवऱ्याचं घराणं सांगायला, हिला नेमकं झालं काय? पण खरं सांगा मावशी, महिला मंडळी, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे का? चांगलं घर पाहिजे का नाही संसार करण्याकरता? पण काय सांगायचं, मोडकच घर आणि पडकच छप्पर.